महाभारतातील सुयोधन नावाचं चरित्र जे आपल्या खलनायकी वृत्तीमुळे दुर्योधन म्हणून ओळखले जाऊ लागले. दुर्योधन हा महाभारतातील हस्तिनापुराचा जन्मांध राजा धृतराष्ट्र व राणी गांधारी यांचा पुत्र व शंभर कौरवांपैकी सर्वात मोठा होता. त्याला मयुरी, श्रीमती, सुचिता आणि भानुमती नावाची पत्नी व लक्ष्मण नावाचा मुलगा व लक्ष्मणा नावाची मुलगी होती, जिच्याशी श्री कृष्ण व राणी जांबवतीचा मुलगा सांब याने विवाह केला होता. तो पांडवांचा राजकीय विरोधक असून महायुद्धात प्रवीण होता. तो कृष्णबंधू बलरामाचा शिष्य होता. त्याने पांडवांना मारण्यासाठी अनेक उपाय योजले. लाक्षागृहात ठेवून त्यांना जाळण्याचा प्रयत्न केला. भीमाला विष पाजून मारण्याचा प्रयत्न केला, पण त्याला त्यात कशातच यश आले नाही. शकुनी मामाच्या सहाय्याने युधिष्ठिरास द्यूतात हरवून दुर्योधनाने पांडवांचे राज्य हिरावून घेतले. द्यूत प्रसंगात त्याने द्रौपदीला लज्जित व अपमानित केले होते. यानंतर त्याने भर सभेत आपल्या बंधू दुःशासनकडून द्रौपदीचे वस्त्रहरण करण्याचा प्रयत्न केला. पांडवांना बारा वर्षाचा वनवास आणि एक वर्षाचा अज्ञातवास भोगण्यास पाठविले. आपल्या अशा अनेक कुकर्मांमुळे तो सुयोधनाचा दुर्योधन झाला. महाभारतातील खलनायक असला तरी या दुर्योधनाची काही मंदिरेही देशात आहेत. त्यातील एक मंदिर आहे अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील दुर्गाव या गावात. हे मंदिर साधारण पंधराव्या शतकातील असावे. या मंदिराची बांधणी इथे कशी झाली याबद्दल अनेक कथा सांगितल्या जातात. महाभारतात म्हटल्याप्रमाणे कौरव पांडवांचे युद्ध झाल्यानंतर जखमी झालेला दुर्योधन पांडवांना शरण न जाता दंडकारण्यात निघून गेला. असे म्हटले जाते की दंडकारण्य नगर जिल्ह्यापर्यंत पसरलेले आहे. या गावात कौरव पांडवांच्या युद्धाची पार्श्वभूमी असल्याचे म्हटले जाते. कौरवांनी जेव्हा पांडवांना अज्ञातवासात पाठवले तेव्हा पांडव काही काळ दुर्गाव येथे आले होते अशी गोष्ट सांगितली जाते, कारण त्याची साक्ष देणारा पांडव डोह देखील दुर्गावात आहे. लोक दुर्योधनाबरोबरच पांडव डोहाचीही पूजा करतात. दुर्योधन महादेवाचा मोठा भक्त होता, त्यामुळे मंदिरात शिवाच्या दोन पिंडीही पाहायला मिळतात. मंदिरातून एक भुयारी मार्ग निघतो जो अश्वत्थामा यांच्या मंदिराला जाऊन मिळतो. दुर्योधन रात्रीच्या वेळी अश्वत्थामा यांना भेटण्यासाठी भुयारी मार्गाने जात असे असे म्हटले जाते.
दर तीन वर्षांनी या मंदिरात ग्रामस्थांतर्फे मोठा उत्सव केला जातो. अधिक महिन्यात आठ दिवस अखंड हरिनाम सप्ताहाचे सुद्धा आयोजन केले जाते. दुर्योधनाची मंदिरे या व्यतिरिक्त केरळ आणि उत्तराखंडात सुद्धा आहेत. केरळमध्ये दुर्योधनाला अप्पोपम असे संबोधले जाते. केरळच्या मंदिरात दुर्योधनाची मूर्ती नाहीये तरी तिथल्या चबुतऱ्याची पूजा केली जाते आणि अप्पोपम आपले संरक्षण करतात अशी तिथल्या लोकांची समजूत आहे. अशा प्रकारे दुर्योधन दुष्ट व्यक्ती असला तरी त्याच्यातील काही चांगल्या गुणांसाठी त्याची मंदिरे बांधण्यात आली आणि त्याची पूजाही केली जाते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.